हा बस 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 भाऊ बस इथेच राहू द्या. हा का सार्थक जा आवाज दे बरं तिकडे कोणाला. अ, मामा आवाज केला द्या लागते मी हा ना मी पकडू लागतो ना द्या मागून एक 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 मी बरोबर नेतो. आणि जाय उचल उचल एक डबा पडला तर पाय करी. हा सांडवायचा नाही काही पण सामान नाही ते सांडले तर रट्टे खाशील. चल काढ एक एक डबा. नाही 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 ना हो, सांडत नाही ना द्या माझं हलको हलको द्या पण बारीक बारीक द्या तुम्ही. आता पाहून आता कोणी आलो पाहुणे वाटते. अरे या <laughs> अं, बरं बरंच तुम्ही फोन केला नाही तर हे ठिकाण दिसलं नसतं तुम्हाला. कसं आता इथं कसं शांतता नव्हतं सगळं म्हणून अं, रवीला पाठवलं होतं मग घ्यायला. फोन केला म्हणून बरं झालं तुम्हाला. हो नाही तसं दिसलं नसतं हे असं असं कोणा ओळखीत वाल्याचा मळा आहे का हा? हो ते आपले ओळखीतलेच आहे समजा क्लायंटच आहेत आपले. हो त्यांचं त्यांचं त्याला सांगितलं त्यांचं म्हणणं झालं की मग इथेच करा बा सगळं स्वयंपाक वगैरे येते आणि वाटलं तर जेवण तुम्ही तिकडे द्या किंवा इथे दिलं चालता समजा. अं, कसं आईचं कसं म्हणणं होतं स्वतः स्वयंपाक करून रोट करून नैवेद्य देणं होतं तिला ते. <laughs> तुम्हाला तर माहिती आहे आईचं काम नाही तर आपण पैसे देऊन नाही करून देऊ शकलो असतो.
नाही नाही बराबर आहे बाईचं. हं, काही नवस आपल्या आपल्यालाच फेडायला पाहिजेत बापा. साजरं झालं साजरं आहे ना म्हणा मस्त आहे. तिकडे आहेत वाटते बाया आहे ना?
हो हो अं, हे सार्थक अं, आजीला नाही बाबू तिकडे. हो मामा मी तुम्हाला डबे नेऊ लागतो ना हे सामान काढू लागतो ना. आता हे चिल्लर काम काय मला सांगताना जो पाहुणे बिवणे जातून तर दिसतात आधीच त्या होती बाया दिसून राहिल्या जात होती झाडाच्या खाली.
कुठं अय माय तर ते आहेत का समजा जणी? बरं बरं जातो बाय मी.
सार्थक नाही सांगा. थांबा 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 मी येतो मी येतो थांबा. कोण आहे गडी? अरे सुनंदा ताईचा आहे ना. <laughs> होय पाजी आहे सुनंदा ताईचा हा मुलगा आहे. एक मुलगा आणि मुलगी आहे ना तिले. हा असं असं भाचा आहे नाही. हे सामान काढणं चालू आहे का? चला ना काढलो ना. अरे नाही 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 नाही. काही राजू काही बोलता का? नाही नाही काढतो आम्ही. अ, गावातून लोक तिकडं नाही सोबत आणले कसं इथं इकडे करू सुरू लागेल. नाही तुम्ही तुम्ही बसा जा तिकडे तिकडे बसा करतो आम्ही. अरे जवळ बा काही घोर नाही ना काय बा ते सामान करू लागेल काय? हा पुरुषाचं घरचं काम आहे. हा, नाही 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 तरी तरी पण तुम्ही बसा ना बाबा बसले तिथं. अं, चला मी बाबाजवळ नेऊन देतो तुम्हाला. अरे नाही नाही नेऊन काय जातो जातो मी बसतो मग भाऊ जवळ. हो सार्थक लवकर या. हो मामा बस चला चला आजी चल पटपट. त्या बाया दिसून राहिल्या ना त्या बायाजवळ जा लागते. ते माझी मम्मी आहे लागे रश्मी मामी आहे मोहिनी मामी आहे माझी आजी आहे. चालतो तिथून देतो मी तुले. <laughs> कोणत्या वर्गात आहेस रे गड्या? मी आता सातवीत गेलो. अरे भाऊ हा, हात लावला का फक्त? अरे अरे राहू दे, आले. अरे अवश्य हे गेलो बा येणं तुषार काय ते सामान काढणं चाललं पटपट उशीर किती होईल काही होईल स्वयंपाक कधी कसं हा. अरे का ओ विठोबा काका हे अं, हे एक गंज आहे बा भाजीचा. हे भाज्याच दोन आहेत म्हणतात. हा एक एक हे आपल्या लाल भोपळ्याची भाजी एक आलूची भाजी अन लागे अं, एक शिरा. मग शिऱ्याला कळी लागेल नाही का? हे उलसा गोंज ना शिरा उलसा गोंजात कसा होईल? हा पाचशे लोकांचा स्वयंपाक आहे म्हणतात. मग पाचशे लोकांचा स्वयंपाकात इतकं शिरा कसा होईल? अरे बा मग अन्न जाणं अन्न म- गो- कळी आणणं लावणं मग ते खूप येतात ते बी मेस करू का? जाय मोठी कळी सांग जाय.
अरे बा म्या म्हणलं ना साहेबाले म्हणलं राजा म्हणलं हे जसं कमी वाटते भांडे तर साहेब म्हणतात घ्या बघून घ्या बघून आणि सगळं ऍडजस्ट करा ऍडजस्ट करा म्हणतात बा. आता मला सांगा तुम्ही तीन किलोचा शिरा इतकुशा गंजात कसा ऍडजस्ट करा?
काय माय हा पांडू आहे व, काम सुरू कमी करते न बडबडच लय करते माय. अरे कर ना तर सुरू कर, होते समजा ऍडजस्ट.
अव काकी मी तर भले ऍडजस्ट करीन पण ते शिऱ्याने ऍडजस्ट केलं पाहिजे ना इतकुशा गंजात. गंज पाय ना हा तर तिकडला पराळला कितकोसा काय ते शिऱ्या संग बोल मग त्याला म्हणा तू बस म्हणा सगळा तुमची कुण कुठून काढून ते गुलच्या गंजात ऍडजस्ट कर ऍडजस्ट. अरे मी भलेही करीन तो शिरा कसा ऍडजस्ट करीन तो उफाडीन ना फडफड फडफड गरम पाणी टाकलं की काही बी निरा. ओ मनी आजी सांग ना जसं घ्या कुठीले.
अरे बापा मी आता म्हणलं साहेबाले म्हणलं अं, कढईचं पा म्हणलं शिरा कसा कढई फर फर भाजल्या जाते, रवा साजरा भाजला गेला की शिरा साजरा फुलते. अं, हो म्हणतात बाबा तिथे ते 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 साहेब लोक आले तर तिकडेच गुतले ते. कोणाचा हाय रे हा भंडारा? साहेबाच्या कोणी व नातेवाईक हाय का दोस्त हाय? माय म्हणे आपल्याला काय घेणं, कोणाचाही असो आपल्याला स्वयंपाकाला चांगला स्वयंपाक कर मुकाट्यानं.
ये ना हे पा मी सांगतो तू तुले आता देव का बाई हे पा या मनी बुडीले आणि या पांडुले फक्त फाट्या पोळणं येतात झिलप्यात लागणं हे गंधात बसत नाही. भंडारा कोणाचा आहे, कोणाचाही असो आपल्या ऑर्डर भेटली करा ना बरं का साहेबाले करा करा म्हणा. हो हो साहेबाले साहेब. अरे उचल पांडू हे कवडं घे बरं धुवायला तिकडे. मी म्हणतो ना त्या टाक्यात धुई साजरे हा फर फर मस्त मोकळे चाके चकचक धुई. चल चल उचल साहेबाला चल. काय म्हटलं विठोबा काका सगळं पद्धतशीर आहे ना? करा आता बरोबर सुरू. हा हो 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 साहेब हो हो ब- सुरू बस आता बस. ह्या बाया आणल्या ना आता हे आता ते समज करतात भाज्या आम्ही टाकतो ह्या बाया आता चिरसार करून देते मग ह्या भिडतील पोळ्यावर. अरे विठोबा काका पुरी आहे त्याची पुऱ्या करायला लागतात तेलाचे डबे आणले त्यानं. मनी आजी तुम्हाला सांगितलं होतं ना पुऱ्या आहेत म्हणून.
अहो होय ना होय ना होय साहेब, या इथं मला काही माहित नाही, इथं बापुरी आहे ना.
अ- अरे अरे हो धन्यवाद तुम्हाला पुरी आहे. हो हो हो. करतो ना साहेब हो. अरे आता तर म्हणा तो शिरा त्या गंजात ऍडजस्ट करत नाही. काय झालं पांडू काय काय अडचण आहे का काही? काय झालं? अम, साहेब हे हे शिऱ्यासाठी म्हटलं मोठी कढई लागते. हे इथं बघा काही ओले ओले लावून राहिले मनी आजी म्हणते करा करा इतकुशा गंजात कसा या गंजात आता होईन भाजी. हा मला सांगा आता याला ना गंजात एवढा मोठा लोकांचा शिरा कसा भाजला जाईन साहेब? हा मग अं, मोठं मोठं काय घ्या ना काही मग पहा ना काही आपल्या इथं नसेल तर अ साटोट्याच्या भरून आणा ना मग विठोबा काका तुम्हाला तुम्ही ऍडजस्ट करायला पाहिजे ना सगळं. आता या मी काय भांडी अरेंज करून देणार आहे का तुम्हाला? ते काय मला माहिती नाही ते काय लागत असेल कुठले भांडे भाड्याने आणायचे आहेत काय ते आणा. ते तुम्ही पैशाचं टेन्शन घेऊ नका पण कार्यक्रम स्वयंपाक अगदी मला पद्धतशीर लागेल. आपल्या खूप जवळचे लोक आहेत बरं कसं आपल्या भरोशावर त्यांनी ते कार्यक्रम ठेवलाय तर ते काय आपल्या इकडचे नाही आहेत. हा तर अं, कार्यक्रम कसा म्हटलं विठोबा काका हा तुमच्या भरोशावर आता काही कमी जास्त झालं तर मी तुम्हाला म्हणेन काय ते काय आणा लागते काय नाही ते काय ते सगळं ऍडजस्ट करा तुम्ही. हा मग साहेब मगापासून मी इथं बघा काल तेच म्हणून राहिलो हे तेच लावतात हे मनी आजी बी मनातच लावते ऍडजस्ट करा ऍडजस्ट करा. काही गोष्टी ऍडजस्ट होत नसतात ना. आता उलशाक पॅन्टीत मोठा माणूस घातला तर कसं ऍडजस्ट होईन तो? मग तुम्ही त्याला म्हणसान कोचक तुला कसं काय ऍडजस्ट होत नाही होईल पाच लाख वर्षाच्या लेकराच्या पॅन्टीत ऍडजस्ट पन्नास वर्षाचा माणूस कसा जमीन तसंच लावलं आता याईन ऍडजस्ट करणं मले.
अरे काही प्रॉब्लेम आहे का? अरे नाही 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 काही नाही काही नाही. चला चला बसा तुम्ही तिकडे. अरे नाही ते असेल तर सांगा ना, काय- काही म्हटलं काही आणा घेण्याचं असेल तर सांगा ना, तसं काय नाही. नाही आता दिला ना तुम्ही आमच्या इकडे कॉन्ट्रॅक्ट, आता बस तो जेवायलाच बसायचं तुम्ही आता. <laughs> इटू काका कोणतरी जवळच आहे वाटतं राजू. हम्म. साहेबाच्या ऑफिसातलं असेल नाही तो. नाही
मी तर म्हणतो ऐ पांडू जा ना तू जा तर जाऊन विचारून ये पहिले, त्याशिवाय तुला काही चुई म्हणजे सुचू देत नाही. तुला स्वयंपाकाला सांगितलं मग करणार रे, जा ना आणा ते गंज इथून आण हा लावून चाली सुटी का इकडे आम्हाला म्हणता हे करा ते करा, तुमच्या गप्पाच नाही सरून राहिले.
ही बुढी मला काही सुचू देत नाही, मला घाल पुढे तू. हा तू ते लसूणच नको नेसू अजून. मी मी आणले, मी गंज धुवून आणलं, समजा आणलं, मला समजा सांगून राहिले तुम्ही हे हे काय करून राहिले हो आजी? ते आलू चिरणं जरशे काय काय बसतं का ते आलूला पायात?
हो ना रे बाता का बाया करणं जरा सांग, तोंडात पाहा लागते फक्त झालं बोलणं काही नाही. खायले पुढे का धंद्याला मागत आहे रे बापा.
अरे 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 काय झालं काय झालं पिलू, काय झालं मग काऊन रडून राहिली होय? काय झालं?
<laughs> ते केस काढले ना तर थोडस चिडचिड करून राहिली ते.
ओले बाबाले बुबू ओ बाबू त्याती केली का बाबूची? हा दादा कुठे गेला तो उठले? ओले बापा रे, ये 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 मागे जोडी ये इकडे ये. काय केलं मम्मीनं मारलं का पहिले? ये ये बा ये.
नाही नाही राहू दे राहू दे, तिला काय आहे आता तुम्ही ते पाहुणे घेऊन आले ते काय तिकडे पाहना स्वयंपाकाचं. हा ते नैवेद्य दाखवायला न्याय लागते, मग तुम्ही जा जा नैवेद्य दाखवायला.
नाही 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 ते रवी नेते नैवेद्य, रवी आणि रश्मीला पाठवून देजो.
अहो रवींद्र रश्मी तर नेतीलच, पण काही गोष्टी करत जा, चांगलं असते ते. आता लेकरायचं आपल्या लेकराचं जावडे काढणार तर देवाला नैवेद्य तुम्ही नेला तर काही हलकं भारी होते का? हा आता मीच जात होती पण आता हे राहून नाही राहिली म्हणून आता जा जा ना, मी म्हटलं रश्मीला जाय म्हणून, मग आता रश्मी आणि रवी जातील तर तुम्ही ते सोबत तर जा, काही फरक नाही पडत ना.
बरं ठीक आहे जाईल. हो कायच आहे रे, त्याने दाखवू नका ना पण दाखवलं का एकच आहे.
हो तसं नाही म्हणत मी, पण मी असं म्हटलं की जसं मग थोडस देवधर्म केला पाहिजे ना हो तुम्ही, असं मला वाटते, बाकी काही नाही.
अरे दादा या ना या या. अरे या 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 असं साटोटे साहेब. <laughs> काही नाही सरांना फॅमिलीची ओळख करून द्यायला आणलं होतं. या वहिनी आहेत आमच्या. वहिनी हे साटोटे साहेब आहेत. रश्मी इकडे येशील? हा नमस्कार वहिनी.
नमस्कार.
हा मुलगी आणि मुलगा आहे ना? अरे हो साटोटे साहेब, पोरगण पोरगी जुळे आहेत. <laughs> ते हो, तुमच्या हा कार्यक्रम खरं तर मस्त अगदी शांततेत, आमच्या डोक्याला टेन्शन नाही तर पार पडून राहिलं बा. नाही तर आम्हाला टेन्शन आलं होतं की म्हटलं आता तिकडे जाऊन कसंच काय करायचं, आणि आमच्या मम्मीचं होतं की आपणच स्वयंपाक करून जीव घालू. <laughs> त्याच्याने थोडंसं मग रवीनं सांगितलं आपले सॅटर्डे साहेबाचा फार्म हाऊस आहे, म्हटलं आता काही प्रश्नच नाही. <laughs> अरे काय मला रवीनं सांगितलं सांगितलं म्हटलं तू टेन्शनच नको घेऊ, काही काय टेन्शन घेतात, आपलं घरच आहे म्हटलं इथं येऊन जा तू. त्याला तर मी म्हटलं विचारा नाही तर माझ्यासमोर, म्हटलं काही चालू नको भरून, तर तो सगळं ॲटो भरून ते किराणा घेऊन आला. हा आता मी का परका हो का? हा माझ्या भाच्याचं मी केलं असतं तर चाललं नसतं का? हा अरे नाही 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 साहेब, चालू साहेब, तसं काहीच नाही. ते आता तुम्हाला अंदरची गोष्ट सांगू का? तर तुम्ही का आपल्याला नवीन हा? हा कार्यक्रम पप्पा आणि मम्मीचा आहे बस. <laughs> म्हणजे मी किराणा आणला तर माझे पैसे सुद्धा माझ्या पप्पांनी मला दिले. <laughs> म्हणजे आता इथून विचार करा तुम्ही. <laughs> म्हणून बा सगळं घरून आणलं. नाही तर रवीने सांगितलं तुम्हाला की साटोटे साहेब असं असं म्हणतात की काहीच नका आणू तुम्ही, फक्त या. पण म्हटलं नाही, म्हणजे कसं आता मम्मी पप्पाची इच्छा, त्याची इच्छा आता तर त्यांनी सांगितलं ना, मला पैसे दिले ना त्यांनी. आता <laughs> आता त्यांनी पैसे दिले का आणि मला माझ्याजवळचे पैसे खर्च होऊ नका, एकच आहे ना. पण ते कसं आता म्हाताऱ्या लोकांची इच्छा राहते. आमच्या आईचं काम कसं थोडं देवभोळं काम आहे. <laughs> तिला देवाचं म्हटलं की ते <laughs> जरा तिचं वेगळंच चालते मग ते काय, म्हणून बा ते सगळं घरून आणलं, नाही तर काहीच प्रश्न नसता. <laughs> हो भेटलो ना मी तुमच्या आईला, खूप छान स्वभाव आहे, खूप प्रेमळ स्वभाव आहे खरंच. अगदी मला माझ्या आईचीच आठवण आली बरं. <laughs> खूपच अं, स्वभाव चांगला आईचा. तुमच्या पप्पांचा स्वभाव तर बरं आपण नेहमीच भेटतो आता फॅक्टरीत, पण आईला फॅमिलीला नव्हतं कधी भेटायचा विषय आला तर अं, छान वाटलं. आणि एक म्हणजे असं वाटलं चला आपण काहीतरी कामात पडलो बा तुमच्या. हा <laughs> बरं वहिनी, इथं काही गैरसोय नाही ना? फार्म हाऊस मध्ये सगळ्या सोयी आहेत बरं, आणि सगळ्या युज करा तुम्ही, असं काहीच नका करू. आणि मुलांना एसीच्या रूम मध्येच ठेवा, असं काही इकडे बाहेर खूप किती म्हटलं तरी दमट वातावरण आहे नाही म्हणे, गरम आहे म्हटलं अजून.
अं, नाही ते एसी लावला नाही, कारण कसं आता सगळे बाहेर येणं जाणं करून राहिले ना, म्हणून मग एसी लावलाच नाही.
अच्छा अच्छा, नाही नाही, तसंही म्हटलं पोरांना आणि तुम्ही बसा, काहीच बाहेरचं टेन्शन घेऊ नका. स्वयंपाक झाला की आपले सगळे लोक लागलेले आहेत स्वयंपाकाला, आता इथं काही टेन्शन नाही ना. तुम्ही नैवेद्य दाखवून द्या, ते तुमचं देवाचं काय आहे ते सगळं आटपून घ्या, मग आपण जेवणाची पंगत बसून देऊ इथंच. तुमचे पाहुणे वगैरे आलेत का सर्व? रश्मी इकडे ये.
हा आले. मम्मी काय म्हणतात ते पाहते मी.
<laughs> साटोटे साहेब, हे रश्मी. अरे नमस्कार वहिनी, तुमच्या लग्नात आलो होतो बा मी.
नमस्कार. हो का?
रश्मी, यांचंच आहे म्हटलं हे सर्व फार्म हाऊस वगैरे.
हो ना, खूप छान आहे, म्हणजे खूप मोठा आहे, अगदी प्रशस्त आहे, असं बांधलेलं आहे व्यवस्थित आहे आणि मस्त मेंटेन पण खूप छान केलेलं आहे बरं, सर्व झाडं वगैरे असं. इथे कोणी मग असं अं, काही कोणी राहते का, म्हणजे नोकर वगैरे माळी? कारण झाडं वगैरे छान आहेत ना, मेंटेन आहेत म्हणून विचारलं.
हो, इथे एक कुटुंबच ठेवलेलं आहे मी. ते ते म्हटलं अं, श्याम पाटील, ते आपले विठ्ठल काका नाहीत काय, बस ते तेच कुटुंब आहे, इथंच राहतात ते. म्हणजे कसं आपलं फार्म हाऊसची स्वच्छताही राहते, झाडं गिळं पाणी गिनी देणं हे ते, आणि एक देखरेखीसाठी पाहिजेच ना, आपला काही जास्त चक्कर होत नाही. हो बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, तेच मग आम्ही तेच म्हटलं ना, कोण ना कोण राहायला असायलाच पाहिजे, तर कारण त्याच्याशिवाय एवढं स्वच्छ राहतच नाही. किती म्हटलं तरी फरकच पडते ना.
ताई, मम्मीनं बोलवलं. हो थांब, नाही काय बोलतात काय काय चालतं का नाही तर. हा चला ना, झालं त्यांचं काय ओळख करून द्यायची होती. चला आता त्यांचं ते बोलत बसतील, आपण कुठे इथे उभं राहता.